कोणी दुसरा नवीन आला तो गुंडगर्दी संपवतील तुमच्या जे राजकारण आहेत ते संपवतील त्याच्यासाठी तुम्ही दोघे भाई बहीण एकत्र आलेले आहे तुम्ही सांगितला होता ना तिची रस्सी जळली पण बल नाही गेले है ना तो बल तुम्ही संपवले ना तुझे बल मी संपवणार ठीक आहे पर्लीमध्ये येऊन बघते मी कसं तू माझे अठरा तुकडे करू शकतात आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी e सकाळ डॉट ला नक्की भेट द्या दो हजार नऊ पासून दो हजार बावीस पर्यंत जे दोघे भाऊ बहीण एकमेकांसाठी कट कारस्थान रचत होते आणि ये बहन जे बहन आज आधार मानताय त्या बहे त्या बहिणी धनंजय मुंडेला किती त्रास देत होती माझी मांडी वर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत रडत होता आणि आज तिचा आधार वाटते काय नाही आणि तुम्ही म्हणताय की शेतकरी लोकांना पंकजाताई न्याय देतील अरे कशाला न्याय देतील आज वेदनाथ कारखाना तुम्ही समाडू शकले नाही पंगेश्वर कारखाना तुम्ही बंद केला अरे गोरगरीब लोकांचे पैसे न देता हे दोघे कारखाने तुम्ही बंद केले आज भी ऊसतोड कामगारांचे पैसे तीस तीस चाळीस चाळीस कोटी दोघे कारखान्यामध्ये अडकलेले आहे पण तुम्ही देत नाही आणि एक ओर मी बोलते तुम्हाला फक्त अंधे पिसे कुत्ते खाय तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये तुम्ही गुंड लोकांना फक्त बल देताय आणि आज पण तुमची सभामध्ये वाल्मिक करारचे पोस्टर बघण्यात आलेले आहे हे प्रमाण आहे आणि हे संकेत आहे की आम्ही काय द्या आपण आमच्या पोटाच्या पाणी वाल्मिक शिवाय न हलत होता न हलणार आणि त्याच्यासाठी आज तुम्ही लोकांना परलीमध्ये कोणी नवीन व्यक्ती नको आहे गुंडगर्दी संपवतील जरी कोणी माझ्यासारखा नवीन आला कोणी दुसरा नवीन आला तो गुंडगर्दी संपवतील तुमच्या जे राजकारण आहेत ते संपवतील त्याच्यासाठी तुम्ही दोघे भाई बहीण एकत्र आलेले आहे कोणी जनताची सेवा शेतकरी शेतकऱ्यांची सेवासाठी तुम्ही नाही आलेले आहे नाही तो तुम्ही आज बघू शकता आज शेतकरी लोकांना जालनामधून जिथे पंकजा ताई पालकमंत्री आहेत तिथून मला कॉल आले की आम्हाला खाण्यापिण्याची काय सोय नाहीये महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका